सहा डिसेंबर, तर परवा सहा डिसेंबर हा सुद्धा आमच्यासाठी दुःख, एक बौद्ध धम्म परिषद घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. एक तर आम्ही गेल्या वर्षी नाशिकच्या जनतेचे मी आभार व्यक्त करतो की संविधान बदलणार अशा पद्धतीचा खोटा प्रचार करणाऱ्या लोकांना एक चपराक देण्याचं काम, आरक्षण जाणार आहे अशा पद्धतीची चुकीची भूमिका मांडणाऱ्यांना चोख उत्तर देण्याचं काम या निवडणुकीमध्ये मतदारांनी केलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पासष्ट पॉईंट एकोणचाळीस टक्के मतदान झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये नरेंद्र मोदींच्या सरकारने दहा वर्षामध्ये केलेल्या कामाचा विकास, महाराष्ट्र सरकारने एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार साहेब यांच्या सरकारने अडीच वर्षामध्ये घेतलेले अनेक महत्वाचे निर्णय आणि त्याच्यामधला सर्वात आवडता निर्णय म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण, त्यांना महिन्याला पंधराशे रुपये म्हणजे एका वर्षाला जवळजवळ अठरा हजार रुपये जे आहे हे एका महिलेला, बहिणीला ते मिळणार आणि त्यामुळं महिलांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलेलं आहे. त्याचबरोबर संविधान बदलणार अशा पद्धतीचा जो प्रचार करण्यात आला तर त्याला जनतेनेच नाकारलेला आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान कोणीच बदलू शकत नाही. पण राहुल गांधी आणि महाविकास आघाडीवाले संविधानाला राजकारणात आणतायत. संविधान हे राजकारणापलीकडचं आहे. संविधान कोणाच्या बापाच्या बापाला बदलता येणार नाही. पण मुद्दाम खोडसाळपणा करून दलितांच्या आणि अल्पसंख्याकांच्या आणि अनेक लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा एक मोठा प्रयत्न लोकसभेच्या वेळेला झाला आणि आम्हाला लोकसभेला मोठं नुकसान झालं. आम्हाला अपेक्षा होत्या की आमच्या जवळजवळ सव्वा तीनशे साडेतीनशे पेक्षा जास्त जागा निवडून येतील, परंतु आम्हाला दोनशे त्र्याण्णव जागांवर फक्त आम्हाला समाधान मानावं लागलं. पण या निवडणुकीमध्ये मात्र महायुतीला जवळजवळ दोनशे सदतीस जागा मिळालेल्या आहेत. एकशे बत्तीस जागा बीजेपीला मिळालेल्या आहेत, सात जागा आमच्या मित्र पक्षांना मिळाल्या, अशा एकशे एकोणचाळीस जागा आहेत आणि सत्तावन्न जागा एकनाथ शिंदेना मिळाल्या, एक्केचाळीस जागा अजितदादा पवार यांना मिळाल्या. आणि महायुतीच्या नेत्यांचं एक जे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना विश्वास होता की सरकार आम्ही स्थापन करणार, मुख्यमंत्री कोण होणार हा वाद त्यांच्यामध्ये होता. उद्धव ठाकरे साहेब म्हणत होते की बीजेपीचा मुख्यमंत्री होणार नाही तर तो शिवसेनेचा होणार, काँग्रेस म्हणतो ते आमचा होणार.
आणि अशा पद्धतीनं त्यांच्यामध्ये मुख्यमंत्री पदाची रस्सीखेच होती. पण आमच्यामध्ये तिन्ही नेत्यांनी सांगितलं होतं की आम्ही मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही. जो निर्णय मोदी साहेब आणि अमित शहा साहेब घेतील तो मुख्यमंत्री असेल आणि आम्हाला चांगलं यश मिळालेलं आहे.